पहिले मोबाईल नाही होतात, म्हातारा बाबा सांगतीन, पहिले मोबाईल नाही होतात ना, मौतना निरोप सांगाले स्पेशल माणूस जाय, बरोबर आहे ना? पण तो मौतना निरोप सांगणारा माणूस सुद्धा हुशार पाहिजे बरं. हुशार माणूसलेच धाडेत आणि बाकी बाकी देडशाना आहेत ना, पुरा ऐकतं नाहीत, फशी जातस. बहिणी तुमले बी सांगस बरं का, एक सुनबाई सासू मर जायला होती, बाजूने आत्याले म्हणे, चुलत सासूले म्हणे, आत्या म्हणे काय, मला पुरणनी पोळी शिकाय द्या म्हणे. पुरणनी पोळी कसं बनवतस पुरी? काय नाही बाई, सोपं आहे म्हणे. म्हणे कसं आत्या? <laughs> काय नाही म्हणे, उडीदनी दाळ शिजाडले हो. हा, म्हणजे तुम्ही जागे शेत बा. हरभरान दाळ शिजाडले हो, तू जर गहू पुऱ्या करण्या होती, आपलं <laughs> गुळनं पुरण करणं होती, गुळ टाकानं, साखरनं करणं होती, साखर टाकानी. म्हणे मग पुरण कर लेवानं, गहूनं पीठ मळी लेवानं, कितला पीठले, कितला कणिकले, कितलं मीठ लागस, नमक लागस, तो अंदाज बिंदाज बटं सांग दिना. हे असं पीठ मळी लेवानं गहूनं, पुरण असं कर लेवानं, आणि पुऱ्या टाकाल बसणे का, पुऱ्या टाकाल बसणे का, पुऱ्या कशा टाकाण्या बहीण? बस बस आत्या, मला बाकी बटं माहिती शे म्हणे. आगाऊपणा कर दिना. मग तो देडशानापणा नडस. पहाटे उठणी बिचारी माऊली, दाय बी शिजाडली नी, पीठ बी मळी लीनं, पण पुरण मध माई भरानं का वरतेन भरानं तेच ऐकणे, दुपार लगून पुऱ्या करत बसणी. आणि देडशाना फसतसच. बरोबर आहे ना? मनी आजी मरणी, मन चुलत काकाला सांगा म्हणे, देख रे, तुन काकू मरी गई, धाकली पोरले लई ये म्हणे म्हातारीनी, म्हणजे तुनी चुलत बहीणले लई ये भो. मौतना निरोप सांगणारा हुशार पाहिजे, यावर सांगणं शे बरं माले. मन चुलत काकाला धाड मैतना निरोप सांगाले, मन आत्याला लेवाले. म्हणे, देख अण्णा, ती पोरना गैरा जीव होता मायमा, तिला जरा समजाडीन सांगजो बरं, पोर टेन्शन लिली, अटॅकीन मर जाई, पोरले झटका येतीन, नेमन सांगजो. आणि पहिला निरोप सांगणारा असा सांगेत ना, पोरले डायरेक्ट सांगेत नाही, तुन माय मरी गे का बाप मरी गे असं नाही सांगेत. ताई तयारी करते बहीण, का बर? बहीण काकान तब्येत जास्त खराब होई झाले, काका तुनी वाट देखी राहणार, मन आंडेले देखानी इच्छा आहे, तू चालते, असं करीन लयत मरेलवर सुद्धा, बरोबर आहे ना? हो, तवय जिवाडा बी होता बा. आते चाल चालू लोक ठोकाईन मर जातस. हा, पहिले जर आते बी काही काही खेडासमा शे बुवा चाल, जर मैत वहिनी ते भाऊबंदकी माई प्रत्येक घरेस माईन एक एक जण निघतस, दोन दोन तीन तीन गाड्या निघतीस नाही का प्रेतयात्रावर. आणि काही काही गावेस मा इतली बेकारी होई जायचे, या प्रेतयात्रावर तीन फिरी येतं तव विचारतस, तू कोट जायला होती बाई? मन बाप मरी. असं आहे का? हो म्हणा बापरे. काही काही गावेस मा अशी बी सुरुवात शे मग, बरोबर आहे ना? हा, आता या भाऊ सांग म्हणे, अण्णा जरा समजाडीन सांगजो म्हणे. काय समजाडू नका, मी बरोबर सांगसू म्हणे, मी काय येडा दिकस का तुमले? हाव भाऊ घ्या म्हणे. सखूबाई म्हणे काय? काय रे अण्णा कथा होना? काय बहीण म्हणे, बैले लेवाले येलो होतो म्हणे खेताले.
खेताल बैली लेवाले, बैली लेवाले येले बहीणनी. आणि बाईसना स्वभाव असा रास, माहेरनं कुत्रं दिखणं तरी मायले आनंद वस. हाव ते चुलत भाऊ होता. मन आत्यानी स्वयंपाक लाई दिना मस्त पिठलं पोया, आणि तवयना पाहुणचार बी तसा होता. पिठलं पोया, नाही ते खिचडीन तयार. हो, खिचडी सांगी का मला मोदीना उपकारच मानावा वाटतस बुवा. इतला उपकार मानो ना मी, ते मोदी साहेब जर समोर होणार तर मी पाय धुईन पाणी पिलीसू. कारण पहिले खिचडी जर राय पाहुणचार करीत खिचडीना, पाहुणचार राय जुना म्हातारासले विचारा, घरमाना कोणीतरी एक माणूसले जेवणले बसाडेल, कारण बटासले खावाले भेटीन इतली खिचडी नाही भेटे. बरोबर आहे ना? कोणीतरी पाहुणासना संगे एकच जण जेवणले बसे. हो, खिचडी खावाले भेटे नाही. आता अशी परिस्थिती होई गी खिचडीनी. <laughs> आमना दोंडाईचामा एक गरीब माणूस आहे, त्यान पोरगीना लग्न जमणं, तो मन जोडी कुडापा करा म्हणे, रविकिरण बाबा म्हणतं काय, पोरनं जमी घेऊ म्हणे. म्हणतं मग पैसासनी फजिती वै रायनी, साखरपुडा जोडी ग्या. म्हणतं जुवान टेन्शन लेऊ नको म्हणे. का बरं? साखरपुडा जोडी येले ना म्हणे. हा. म्हणतं साखरपुडामा जितला तांदूळ लागणार ना तितला मना पाहिन लई जायचो म्हणता. तो गरीब माणूस जो रुपया रुपया जो गोया करंता तो माल काय सांगे माहितीये का? <laughs> तांदूळसना सोडीसनी बोलावं म्हणे महाराज. म्हणता का ब? म्हणे पोरना साखरपुडा नाही, लगीन करीनी बी 3 क्विंटल गिराईक दगजात एक नायत म्हणे. माले सकज लाई दे ना, माल काही सुधरू दे नाही तो. हा, हो, मोदी साहेबसना उपकारच शे ना आपलावर. खरं आहे का नाही? हो. मा बाप, तांदूळ खिचडी. खिचडीने इतला उपकार कर टाका, त्या तांदूळसना इतला उपकार होई ग्यात. या पोरे घर बी खिचडीच खात आणि शाळामा बी खिचडीच खात. हो. आता माझ्या आत्यानं भाऊ, चुलत भाऊ बघितल्याच्या नंतर मस्त स्वयंपाक करा, जेवण बिवण करली ना. हाव भाऊ, तरी सांगत नाही मी कसांसाठी येल शे असं. यान जेवण करली ना, मन आत्यान दारमा निम्न झाड होता असं, यान खाट टाकली नी, खाट टाकीन झोपिली ना. हाव, 4:45 वाजाला उठना म्हणे, सखूबाई, माल चा ठी दे म्हणे. मन आत्यान चा ठी दिनी, यान चा पिली नी म्हणे, घरमा शर्ट टांगेले ते शर्ट काढ दे बहीण म्हणे. शर्ट अंगमा टाकली ना, आणि मग सांगा, सखूबाई चाल म्हणे, तयारी कर म्हणे. का बरं भाऊ, तू ते बैली लेवाले होता? नाही हो बहीण. मग तू तयारी कर चाल म्हणे. वय न काय, काकू जात राहिनी म्हणे. आई कवय सांगशी काय झोपिली ना तू? ओ बानट सुरूत ना. तुले अहो निरोप कवय सांगू, आई बी अक्कल नाही. असा गणच उलगेल वावरे राहतस, त्यासले सुधरत नाही कवय काय सांगू असं. हा, बराचले सुधरत नाही. आणि तुमले सांगू का, मी लोकेसना नाही सांगत, मी मना घरमानच सांगस. आखू एक होता मना एक काका, चुलत काका. त्याले गावना बाजूमा, वैंदाना बाजूमा खरदे तटे लेवाल धाड म्हणे चुलत आत्याले. जाहीर म्हणे, लया बाई लय ये म्हणे. आओ बा, उंडायाना दिन होता. ते वैंदानांकडे तुम्ही तिकडे नातेवाईकसकडे जायला होते, देखील होई नदी शे. आणि उन्हाळाना दिवस यानी ना पिप्पय खाले झोपिली ना, नदीमा पाणी चालू तो पाणीमा पाय लमाड दिनात नी मस्त झोपिली ना यानी. आणि बरोबर 4 वाजाल घर उना, बटा म्हातारा इचारेल, का रे मास्तर, बहीणले लयना नी? ई रायनी ना बहीण. बहीणनी वाट देखा देखा मा 3नी प्रेतयात्रा 6 वाजी ग्यात का रे? दूर दूरना पाहुणा आई घेत, आई पोर आजू उनी नाही. खरं सांगू का म्हणे, मी झाडखाल झोपिली न तर म्हणे. अरे तुला कसान करता धाडेल होतं इतला बानटपणा?
मैतना निरप सांगाल सुद्धा हुशारच माणूसले सांगणं पडे बरं. हा, ते मोबाईल वई ग्यात म्हणीशीन बराच फरक पडी ग्या. आणि ते मोबाईल जरी सांगा, त्या मोबाईलने सुद्धा इतलं येडं कर ठेले लोकेशले. मोबाईलमुळे बऱ्याच गोष्टी चांगल्या बी शेत आणि बऱ्याच गोष्टी वाईट बी होई राहणार. मोबाईलना इतला भारी फायदा शे. तुमले नेटवर जठे जाणं शे, आठीन फक्त गावनं नाव टाका, तो रस्ता सांगस तुमले मोबाईल, कोठे जाणं शे, तट लगून पोहोचाड देस तो मोबाईल. हो, इतलं हे फिरायशनी पोहोचाडस फक्त. त्याला शॉर्टकट माहित नाही ना मग. आणि आपले शॉर्टकट जगान सवय शे. हा, आपले पुल्ला दार वाटे नाही हंडा लई जावाना आवडत, जर अंगणमा नाही होतीन ते मधला दार माई लई जातस. हो, किचनमा लाग सकाळ लई जाणं ना, भांडा वलांडत वलांडत लई जाई मन माई हंडा. हो, आपले शॉर्टकट वागान सवय पड जायचे नाही का? मोबाईल चांगलासाठी बी शे आणि वाईटसाठी बी, तुमनावर आहे कसा यूज कराना, नाही का? बाजारामध्ये काजू बदाम पण विकला जातो, बाजारात काजू बदाम पण विकला जातो, दही दूध पण विकलं जातं, गावरान तूप बी विकावस आणि त्यानाच बाजूमा मासासनी बी दुकान रास, बियर बारनी बी दुकान रास, आपलावर आहे काय लेवाना ते, बरोबर आहे की नाही? तसं मोबाईल चांगल्यासाठी चांगला पण आहे आणि वाईटनासाठी वाईट पण आहे, पण त्यानं प्रमाण ठेवाना बरं का, वापरानं त्याचं प्रमाण ठेवलं पाहिजे. मला आवडतं हे सांगायला, मोबाईल वापरानं सुद्धा प्रमाण ठेवाना, नाही तर या मोबाईलसनी इतलं येडं कर ठेल शे न बाबा, इतलं येडं कर ठेल शे. एक भाऊ मोबाईलमा व्हॉट्सअप चालवता चालवता ड्युटीवर ते येता येता व्हॉट्सअप चालवता चालवता दुसरान घरमा घुशी ग्या. दुसरान घरमा घुशी ग्या, खुर्चीवर बशी ग्या, तव लगून व्हॉट्सअपमा शे. आणि ती my be मस्त सिरियल देखी राहती टीव्हीवर, तिल बी असं वाटणं मनात मालक कोणा, तिने बी टीव्ही दखता दखता चहा ठी दिनी. ती बी टीव्हीमा येडी, आव मोबाईलमा येडा. हो, हाय मायनी चहा ठी दिनी, चहा बनायला नी तव लगून सिरियलच देखी राहणे, चहा बी ठी दिना यान समोर टीपॉयवर. यानी चहाना कप उचला, पेवाल ग्या तो दख वर, वो म्हणा बापरे, आई POP ते दुसरान घरनी, आपला घरनी नाही शे म्हणे. मग आव घर माईन पयस, म्हणे आव घर मालक जर उना ताव मारी टाकीन म्हणे माले, तू मन घरमा कस काय हो? हाव घर माई निघस, तोपर्यंत घरना मालक दार माई ग्या. आव ते लटलट करायला लाग्या, हो म्हणा बापरे, याने ते घरमा सापडायली ना, त्या काय करीन नी काय नाही. पण नेमकं त्यांनी यांकडे देख घर मालकनी, आणि तो बी फेसबुकमा वेडा होता. तो म्हणे, मी का तुमना घरमा घुशी उन हो म्हणे. म्हणजे त्यानं घर त्या काय वय काय ना नाही, काय कराना, इतला येडापणा होई जायला शे मोबाईलमुळे. निव्वळ बानटपणा चालू शे. पाप आणि पुण्य तो नंतरचा हिशोब असतो, पण लोकांच्या मनामध्ये राज करणं, लोकांच्या मनात जागा करणं हे सुद्धा पुण्याचं काम आहे बरं. ज्यानं लोकांच्या मनात जागा केली ना, त्याला नक्की स्वर्गाची प्राप्ती होती. मी एक मोठ्या महात्म्याच्या मुखातून लहानपणी ऐकलेला दृष्टांत आहे, पण मी लहानपणीचं मटेरियल असं ऐकलं ना, इथंच उतरून ठेवलेलं, म्हणून आता कामात येतंय मला ते. ऐका.
एक साधू महात्मा भिक्षा मागत होते. भिक्षा मागत होते साधू बाबा. आणि भिक्षा मागत असताना गावातून एक समोरच्या गल्लीतून प्रेत जात होतं. साधू महात्मा तिथंच थांबले. महात्मा थांबल्याच्या नंतर, अरे प्रेत जातंय, आपण भिक्षा मागायची कशी? जागीच थांबलाय. थांबल्याच्या नंतर प्रेत जात होतं त्या गल्लीतून. घरातून एक माय निघाली, एक बाई निघाली. तिनं तिच्या पोरीला सांगितलं, 9 वर्षाच्या पोरीला, बेटी जाय, आपल्या गावातून प्रेत निघाले, आपल्या गल्लीतून निघाले, जा ना, मेलेला म्हातारा स्वर्गात गेला की नरकात गेला बघून ये. साधू महात्मा हातात कमंडलू, झोली वगैरे होती, बघत होता. संसारी बाई तिच्या 9 वर्षाच्या पोरीला सांगते, मरणारा व्यक्ती स्वर्गात गेला की नरकात गेला बघून ये म्हणून. आपण पूर्ण आयुष्य खर्च केलं देवासाठी, आपण संसाराचा त्याग केला, तरी अजून आपल्याला कळत नाही मरणारा व्यक्ती स्वर्गात गेला की नरकात गेला. आणि एक संसारी बाई तिच्या 9 वर्षाच्या पोरीला पाठवते, नेमकं खरं काय आणि खोटं काय बघायचं म्हणले. साधू महात्मा तिथंच उभा आहे. पोरगी फिरून आली प्रेत यात्रेमधनं. फिरून आल्याच्या नंतर माईला सांगते, आई, तो मरणारा म्हातारा स्वर्गात गेला गे. मरणारा म्हातारा स्वर्गात गेला हा शब्द ऐकल्याच्या नंतर साधू महात्म्यानं कमंडलू झोळी तिथंच ठेवली. गेल्या गेल्या त्या पोरीचे पाय धरले आणि तिच्या मायचे सुद्धा पाय धरले. ताई, संसार करत्या, संसार करून तू तुझ्या 9 वर्षाच्या पोरीला पाठवलं आणि तुझी 9 वर्षाची पोरगी सांगते मरणारा म्हातारा स्वर्गात गेला. हे ज्ञान कुठून प्राप्त केलं? बाई, पूर्ण अभ्यास करून पूर्ण आयुष्य देवावर खर्च करण्याचा निर्णय घेतला, तरी आजवर मला कळलं नाही मरणारा व्यक्ती स्वर्गात गेला की नरकात गेला. तुझी 9 वर्षाची पोरगी सांगते. म्हणले, ताई, हे ज्ञान कुठून प्राप्त केलंस? तेव्हा त्या 9 वर्षाच्या पोरीनं सांगितलं, बाबा, याच्यासाठी खूप अभ्यासाची गरज नाही. मग प्रेत जातंय ना, प्रेतच्या मागे चालत असताना, प्रेतच्या मागे चालत असताना जर लोक म्हणत असतील, म्हातारा लई भारी होता भाऊ, कोणा बी गरीबना संकटमा काममा ये बुवा, कोण गरीबना पोरनं जमाव राय ते जमाड दे बुवा, कोण गरीबना पोऱ्यानं जमीन आहे त्यानं सांगे सवरी जमाड दे, समजी लेव, स्वर्गानी प्राप्ती होईनी. आणि प्रेत यात्रान मागे चालणारा लोके जर म्हणतच होतीन, बरं वय गे भाऊ, आपला वरखेडीन गाण गई, समजी लेव, याला नरकानीच प्राप्ती. बरोबर आहे की नाही? म्हणून तुमचं पाप आणि पुण्य जर ओळखायचं असेल तर लोकांच्या मनामध्ये अशी जागा बनवा. पण लोकेशले ना किडा पाडाशिवाय पोट